नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज बागेमध्ये गुलाबाचं जे झाड आहे, तर म्हणजे देशी गुलाबाचं, त्याला दोन फुलं आलेली आहेत. खूप छान दिसत आहेत दोन्ही फुलं. आणि ही दोन्ही जे फुलं आहेत त्या दोन्ही फुलांच्या पाकळ्यांपासून मी घरच्या घरी गुलाब पाणी तयार करणार आहे. घरच्या घरी गुलाब पाणी तयार करणं खूप सोपं असतं. तर आधी मी फुलं तोडून घेते आणि मग ही जी काही प्रोसेस आहे ती तुमच्यासोबत शेअर करते. तर ह्या पाकळ्या मी सेपरेट करून घेतलेल्या आहेत आणि खूप थोड्याशाच आहेत बघा पाकळ्या. तर मी काय केलं, इथे एक वाटी पाणी घेतलं आहे, पण इथे आपल्याला लागणार अर्धाच वाटी आहे कारण पाकळ्या खूपच कमी आहेत. तर एक भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये कुकरची आपली जी रिंग असते ती मधोमध ठेवून घ्यायची, बाजूला या पाकळ्या घालून घ्यायच्या आणि आपण जे पाणी घेतलं होतं त्यातलं अर्धा वाटी पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता ही जी कुकरची रिंग आहे याच्यावर बसणारं एखादं भांडं किंवा एखादी वाटी जर असेल तर ती यावरती ठेवून घ्यायची. व्यवस्थित ती बसेल अशी बसवून घ्यायची. मग वरती एक झाकण आपल्याला ठेवायचं आहे. तर इथे मी स्टीलचं झाकण ठेवते, पण तुम्ही जर काचेचं झाकण ठेवणार असाल तर त्याला बाजूला होल असतो, तर तो बुंजवण्यासाठी काय करायचं की कणिक असते आपल्याकडे ती लावून घ्यायची, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही. इथे मी वरती काय केलेलं आहे की बर्फाचे खडे त्या झाकणावरती ठेवलेले आहेत. साधारण वीस मिनटं लागतात ह्या प्रोसेसला. तर अगदी मंद गॅसवर हे सगळं करायचं आहे. लक्षात ठेवा की मंद गॅसच असला पाहिजे. आणि हे खडे जर वितळले की मग पुन्हा नवीन खडे ठेवायचे. असं साधारणपणे वीस मिनटं आपल्याला करायचं आहे. तर वीस मिनटं झाल्यानंतर हे झाकण पण खूप गरम असतं, तर सावकाशपणे ते काढायचं. बघा हे गुलाब पाणी तयार झालेलं आहे. हे जे भांडं आहे ते खूप गरम आहे, त्यामुळे ते सावकाशपणे बाहेर काढायचं आहे. म्हणजे घरच्या घरी आपण किती सोप्या पद्धतीने गुलाब पाणी तयार करू शकतो हे बघा. तर हे गरम आहे, तर मी ते थंड करून घेणार आहे. तर हे मी थंड करून घेतलेलं आहे आणि बघा ह्याचा वापर आपण टोनर म्हणून करू शकतो किंवा मग फेस पॅकमध्ये ह्याचा वापर करू शकतो किंवा मग आपण डोळ्यावरती ज्या कापसाच्या पट्ट्या ठेवतो त्या ह्यामध्ये बुडवून आणि ह्याचा वापर करू शकतो. तर खूप सोपी आहे पद्धत घरच्या घरी गुलाब पाणी करण्याची. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. आणि केल्यानंतर हे असं छानपैकी बॉटलमध्ये भरून पंधरा दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करा. व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.